प्रेक्षक हो, आपण पाहत आहोत thet varta चॅनल आणि मी आहे Rajendra Zende. आजचा दिवस इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिलेला आहे. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लाखो अनुयायांसह बौद्ध धम्माचा स्वीकार करून एक नवीन युग निर्माण केलं. भारत भूमीवर जन्मलेला बुद्धाचा धम्म, जो जगाला शांती, करुणा आणि समता शिकवतो, तोच धम्म या भूमीत कधीतरी संपवला गेला होता. परंतु त्या विस्मरणात गेलेल्या धम्माला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या कृतीने पुन्हा जिवंत केलं. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी नागपूर येथे दीक्षाभूमीवर लाखो अनुयायांसह Buddha Dhamma स्वीकारून डॉक्टर बाबासाहेबांनी केवळ धर्मांतर केलं नाही, तर त्यांनी भारताच्या विचार विश्वात समता, मानवता आणि बंधुत्वाचे धम्मचक्र गतिमान केले. आज जगातील अनेक देशांनी जसे की जपान, थायलंड, श्रीलंका, म्यानमार, दक्षिण कोरिया बुद्धांच्या विचारांचा स्वीकार केला आहे आणि हेच देश आज शांती, शिक्षण आणि प्रगतीच्या मार्गावर अग्रगण्य आहेत. फक्त भारतातच नव्हे तर संपूर्ण जगाला आज बुद्धांच्या विचारांची गरज आहे. अहिंसा, करुणा, समानता आणि तर्कशीलता या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने चला आपणही त्या विचारांना आपल्या आचरणात आणूया. Jay Bhim, नमो बुद्धाय. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.